एका महिलानं जवळपास महाराष्ट्र राज्यातील 45 पुरस्कार हे आपल्या कार्यानं आणि सन्मानानं मिळवलेले आहेत. आज आपण जालना जिल्ह्यातील कडवंची या गावी आलो आहोत. उमा क्षीरसागर यांनी महिला असून सुद्धा वडिलांच्या शेतीमध्ये पूर्ण शेतकऱ्यासारखं किंवा पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून जास्तीत जास्त शेतीमध्ये काम करून हे सर्व पुरस्कार मिळवले आहेत. आपण जवळ येऊन पाहू शकतात की दिल्ली, त्यानंतर मुंबई आणि महाराष्ट्रातील विविध पुरस्कार, गौरव, सन्मानपत्र यांना पदक हे शेतीसाठी किंवा शेतीमध्ये कार्य केल्यासाठी मिळालेले आहेत. आणि ही त्यांची प्रेरणादायी कहाणी अनेक मुलींना प्रोत्साहन देण्यासाठी उपयोगी ठरणार आहे. अनेक मुलींना यांच्याकडून हे लक्षात घेतलं पाहिजे की आपण सुद्धा मागं राहू शकत नाहीत, शेतीमध्ये काम करू शकतो, उद्योगामध्ये काम करू शकतो आणि आपण सुद्धा पुरुषांपेक्षा जास्त पुढे जाऊ शकतो. नमस्कार आजी, चॅनलमध्ये नमस्कार म्हणा.
हा. नमस्कार.
तर किती पुरस्कार मिळालेत आणि त्यांना कुठं कुठं मिळाले पुरस्कार?
दिल्लीला मिळालेलं आहे, बारामतीला, जळगाव, तर लगे हे असे गावगाव लय भेटलेले.
हा. हम्म. कोणाच्या हस्ते मिळाला म्हणतात माझा? शरद पवार यांच्या हस्ते सुद्धा मिळाला म्हणलं.
हा, शरद पवाराच्या. हा, दोन गाड्या नेल्या, तिथं पुरस्कार भेटला तिला 1 लाखाचा.
हा, बर. हा. बर. हम्म.
आणि तिचा दिल्लीमध्ये
दिल्लीमध्ये? मोदी सरांच्या हस्ते झाला, पंतप्रधानांच्या हस्ते.
हा. हम्म.
बर बर.
तर तिथं 75,000चा झाला.
हा.
हा.
आणि कधीपासून शेती करतात ती?
आणि ती साती बसून.
सातवी पासून.
हा, साती बसून.
बर बर.
लोक म्हणता आमचे मुलं करते, मुलं करते.
हम्म.
आम्ही म्हणता तुमचे मुलं काय करते, मग आपली मुलगी करते.
हो ना, म्हणजे पुरुषासारखी किंवा मुलं जे करतात शेतामध्ये त्यांच्यापेक्षा जास्त मेहनत ते स्वतः शेतीमध्ये करतात.
तुमचे मुलं हा, शेतीमध्ये करती.
मुलगी असून सुद्धा त्या घाबरल्या नाहीत, लाजल्या नाहीत.
हा.
लोकांनी नावं ठेवले, लोक बसून काही सुद्धा टीका किंवा कमेंट करत असतात, पण हार न मानता आज पूर्ण देशामध्ये त्यांना पुरस्कार जे मिळाले ते त्यांच्या कामामुळं आणि डेअरिंग केल्यामुळं.
नाही नाही नाही. हा.
आणि डेअरिंग करणं आवश्यक आहे मित्रांनो.
तर ती उजुक तिथून नाही तर तिला लोक नाही रोजगार भेटला.
हम्म. हम्म.
बाई पेर तू, तुला जसं येईन तसं.
हम्म. हा.
तिनं ज्वारी पेरली, गहू पेरला, मूग पेरला, सगळी शेती तिनं हाकिवली.
हा. बर. हम्म. बर. किती शेती आहे आपल्या घरी?
4 एकर.
4 एकर.
हम्म.
आणि त्यांनी शेतीकडे जे आल्या त्याचं काय कारण होतं? त्यांनी शेती कशामुळे सुरू केली? हा.
बापाला धंदा होत नव्हता, लोक पुढं चालले, आपलं कसं व्हायचं.
हा हा. वय. हा. हम्म. बर. हा हा.
तिनं शाळा सोडली आणि शेतीत भिडली, शेती करू लागली.
हम्म. बर. हम्म.
खांद्याला खांदा देऊन माणसाच्या तिनं बगीचे आणले, औषध शिपू लागली, ट्रॅक्टर आणू लागली.
हम्म. हम्म. ट्रॅक्टर सुद्धा चालविता येते?
ट्रॅक्टर चाली ती.
हा. आणि आता सध्या परिवारामध्ये किती सदस्य आहेत? किती बहिणी भाऊ त्यांना?
8 बहिणी आहेत त्या.
त्यांना 8 बहिणी आहेत हा? मग त्या सोडून
हा, आम्ही त्या तिच्या सकट 8 जणी,
हा, त्यांना दुसऱ्या 7 बहिणी आहेत. हम्म हम्म.
7 बहिणी. आणि मग तिला वाटलं आपण लोक पुढं चालले, आपण कसं करायचं, आपलं पोट कसं भरायचं.
हा हा हा.
शाळा सोडून दिली, शेतीला भिडली, मग शेती करू लागली.
हम्म हम्म हम्म. हा.
हा
बर बर. मग तर खूप मोठा परिवार आहे. 8 बहिणी म्हणजे एवढं कष्ट करणं आणि तेवढं लोकांसमोर करून दाखवणं खूप मोठी मेहनत लागते याला.
हा हा. मोठी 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 म्हणे मेहनत केली तिना.
बर. आणि त्यांना हम्म हम्म
आणि करती म्हणजे सगळंच करती, मोटर चाली करणं, बंद करणं, तिना कधी उकळ पाकळ केली असन, वायराला वायर जोडला असन, सगळं केलं तिना लगे.
हम्म हम्म हम्म. हा. बर.
हा,
आणि द्राक्ष शेती पण आपण केलेली आहे. हा हा.
घरीच केली तिना. औषध शिकणं, ट्रॅक्टर आणणं, चट.
बर. हम्म. आणि बरेच न्यूजवाले किंवा हे न्यूज घ्यायला इथं आले होते किंवा माहिती घ्यायला बरेच लोक भेटायला इथे येतात.
हम्म. भेटायला आता.
अजून पण का ते हे असते ना, शरद पवार बी
हा हा. या की इकडं. हा.
सत्कार झाला तिच्यावाला.
बर.
हा
तुम्ही बहीण आहेत का त्यांच्या?
हा, आम्ही बहिणीच
बर
हा, बहिणी
आहेत ना.
बर. बऱ्याच ठिकाणी पुरस्कार भेटलेला आहे.
हा, दिल्लीमध्ये याच्या या हस्ते बी भेटलेला आहे ना मोदीच्या.
आणि हा, मोदींच्या. हा. आणि इकडे शरद पवार यांच्या हस्ते.
हा.
तर मग आता लोकांचा कसा प्रतिसाद आहे?
मोदीची मोदी सुद्धा इथे येऊन जाईल त्याच्या शेतीमध्ये.
हा. हम्म हम्म. आता काय म्हणतात लोक की आता शेती चांगली झाली, नाव झालं, बरं झालं केली म्हणतात का आणखीन लोक काही नावच ठेवतात ना?
नाही
हा, चांगलेच नाव नाही ठेवत, काहीच नाही.
हा. आता पूर्ण महाराष्ट्रातून लोक त्यांचं नाव घेतात. हा.
हा, कृषी कन्या म्हणून सनी.
कृषी कन्या म्हणून ओळखलं जात आहे त्यांना.
हा, उमा कृषी
हा.
हा, कृषी कन्या म्हणून
कन्या म्हणून सनी
हम्म हम्म
ओळख होती.
ओळखल्या जातात ना.
आता पुरस्कार होता तिचा जाण्यामध्ये पण
हम्म
ते टाटा बिर्ला वारले नाही का, ते रतन टाटा बिर्ला.
हम्म हम्म हम्म. हा हा, रतन टाटा. हा हा.
हा, त्याच्यामुळे मग ते पुरस्कार लोटले गेला तिच्याला पुढं.
बर बर, असं आहे का?
हा.
आणि आता सगळेजण तुम्ही इथं राहायला किती जण आहेत आता सध्या?
राहायला फक्त ती जोडीचे.
राहिली एकली
एकटीच आहे का?
हा,
एकटीच. आता दिवाळीला
बर
घर जावाई
आलो आम्ही पोरी बहिणी बहिणी.
बर. हा. आणि मग हे घरच्या सोबतच राहतात का बघत आहेत त्यांच्या आई वडिला
हा, घरच्या,
हा, आई वडील
सोबतच?
हा, आई वडील सगळं, आई वडील सांभाळते ती.
सोबतच येते. आय घर जावाई म्हणून येते आता इथं.
हा हा.
घर जावाई म्हणून आहे.
आणि कुठले केले त्यांची सासरवाडी इथं जवळ?
बाबाई.
बर, त्यांनी तयार झाले इथं राहायला.
हा.
हा,
बर बर. चांगली गोष्ट आहे, त्यांनी सहकार्य करायला लागले तिथं राहून.
हा, सहकार्य करायला लागले पूर्ण शेत.
आता कशा कशाची शेती आहे सध्या आपल्यापाशी?
नाही, याचे ना सरकी लावेले.
हा, कापूस आहे.
फुलं लावले,
हा.
बर.
पाठीवर पंप घेऊन औषध शिंपती, सगळं काम करते ती लगेच.
हा. हम्म. आणि सर्व पुरस्कार इथं ठेवलेले आहेत.
सगळे.
किती वर्ष म्हणजे किती वर्ष झाले एवढे पुरस्कार मिळवा, किती वर्ष लागले?
हा.
आता सगळे धरायचे म्हणलं ते
त्याला 2-3 वर्षात.
नाही, 7 वर्ष झाले.
मग
7-8 वर्ष झाले असतील. हा.
7-8 वर्ष होऊन गेले.
हम्म.
हा, भेटायला.
म्हणजे कार्तिक प्रथा झाली त्या सालपासून आहे ना, तर
हा.
हा,
आता कार्तिकला 9 वरीस
हम्म.
ते भेटलं, हे काय शिवाजीचा पुतळा भेटला.
लागले.
सगळ्या महाराजांचा पुतळा. आणि आता ज्या वेळेस पाठीमागे वळून बघितलंय तर दुसऱ्या ज्या मुली आहेत, ज्या ग्रामीण भागामध्ये आहेत किंवा शहरामध्ये आहेत, जे व्यवसाय सुरू करा भीती भीती वाटते त्यांना किंवा नको वाटते, लाज वाटते किंवा एखादा उद्योग सुरू कराय, मग आता यांच्याकडे बघून अनेक मुली सुद्धा व्यवसाय शेतीमध्ये करू शकतात, आई वडिलांना सहकार्य करू शकतात.
करू सहकार्य.
तर 7-8 वर्षामध्ये एवढं त्याने उत्पन्न घेऊन नाव मिळवलं आणि अख्ख्या पूर्ण तुमच्या घराचं नाव, त्यांचं नाव पूर्ण न्यूज चॅनलमध्ये आहे, युट्यूबवर आहे, मोबाईल मध्ये आहे, सगळे लोक त्यांना सन्मानानं बघत आता आहे.
हा. हा.
तर आपण त्यांच्या शेतीकडे एकदा पाठीमागे जाऊया, त्यांच्या थोडी माहिती घेऊ शेती.
शेळ्या ढोरं करते ती लगे.
ते तर महाराष्ट्र आणि भारतातील प्रसिद्ध कृषी कन्या म्हणून उमा क्षीरसागर यांनी 8 बहिणीसोबतच की आपल्या वडिलांना साथ देण्यासाठी त्यांनी घरचा व्यवसाय सुरू केला, ट्रॅक्टर चालवायला सुरुवात केली. ही काय चित्रपटाची कहाणी नाही किंवा फक्त सांगण्यासाठी नाही, तर स्वतः मेहनतीनं त्यांनी ही सर्व कामं इथं केलेली आहेत. हे शेळी पालन आहे त्यांचं, त्यानंतर या बाजूला विहीर आहे, त्यानंतर पाठीमागे द्राक्षाची बाग आहे, कापसाची शेती सुद्धा ते स्वतः करतात. आणि त्यांच्या या प्रेरणेमुळं खूप साऱ्या चॅनल्समध्ये त्यांची ही प्रेरणादायी कहाणी, खरी प्रेरणादायी रिअल मोटिवेशन ज्याला म्हटलं जातं, तर त्यांनी हे करून दाखवले महाराष्ट्रासाठी. तर हे आपलं कापसाची शेती आहे का इकडली?
हा.
बर, इकडे कुठपर्यंत आहे आपली शेती?
ते तळ्यापर्यंत ती. हा ते.
तळ्यापर्यंत आहे. शेततळ आपलं आहे का?
हा, शेततळ आपलं.
बर, सरकारनं काही योजना वगैरे दिलेल्या आहेत का याला?
हा. हा.
मिळाल्यात का आपल्याला योजना?
हा.
तर इकडं त्यांचं शेततळ आहे.
हा, सरकारी म्हणजे आता शरद पवारच्या हातानच मिळाला आणि ते सरकारच आला ना.
हो हो हो, ते तर आहेच, पण सरकार काय अनुदान पैसे वगैरे देतं का हे काय शेतीमध्ये का?
हा. नाही, अजून काही देत नाही सध्या.
हा, नाही का?
हा.
बर बर.
हा.
आणि हा हा हम्म हम्म
बगीचा होता पण बगीचाला कसं झालं, पाणी पडाना हे असे, आणि मग ते वाळू लागला, हे होऊ लागला.
हम्म म्हणून कमी केला का?
हा, कमी केला. गाई होती आमच्या जवळ 10-10 12-12 लिटरच्या, त्याचं दूध काढायची, ते दूध घेऊन गावात जायची डेअरी.
हम्म. हा हा, ते पाठीमागे त्यांचं ट्रॅक्टर आहे का?
हा, हे टाकतो.
बघा इकडं फळ झाडं आहेत, त्यानंतर इकडं जांबाचे, पेरूचे, इकडे केळीचे झाड आहे, त्या ठिकाणी शेततळ आहे आणि त्या ठिकाणी त्यांचं ट्रॅक्टर आहे.
हा. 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 हा.
या ठिकाणी सुद्धा थोडंसं माळव केलेलं आहे. आता सर्व शेत आज सुद्धा ते स्वतः करतात.
स्वतःच करते.
बर.
हा, स्वतः शेती करती, कापूस लावणं, टुकणं, औषध शिपणं, सारं करती ती.
आता हे कापसाचं हम्म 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 घरचे आता तुम्ही एक आणि त्या स्वतः दोघी जणीच आहेत शेती बघायला.
हा. हा, आणि हा, मंजूर आम्ही घरीच करतो शेती.
मजूर वगैरे बाहेरचे मजूर लावतात, घरीच करतात का?
हो मग.
आता 4 एकर शेतीमध्ये आपली कापूस लागवड एक आहे आणि तूर एक आहे.
हा. हा.
आता याच्यानंतर ही ज्वारी पण आहे इकडं.
हा, आम्ही घरीच करतो शेती. मंजूर लावलं तर मंजुराला काय पुरण, आपल्याला काय पुरण, असं आहे ते.
हा, मजुराला काय नाही. आता आपण इकडं मग कोणत्या कोणत्या फळबागा केल्या होत्या तुम्ही इथं आणखीन दुसऱ्या?
हा. आम्ही अंगूर लावले होते, जांब लावला होता.
हा हा
पण मग जांबाचा कस झालं, तर जांब कोणी विकाना, ते काढून टाकला.
हा, बर बर.
आम्हाला त्याचं एक हे भेटलेलं आहे.
प्रमाणपत्र.
हा.
तर अशा पद्धतीनं त्यांनी विविध शेतीमध्ये प्रयोग केलेले आहेत, कारण हार मानून तर जमत नाही. हे पहा, चांगल्या उत्कृष्ट पद्धतीचे पेरू गवा त्याला लागलेले आहेत, जांब लागलेले आहेत. पण जर योगायोगानं शेतीमालाला भाव नाही मिळाला तर शेती बदलावी लागते, दुसरा रस्ता बघावा लागतो.
काढून टाकला. हा, काढून टाकला आम्ही.
कारण की जर शेतीमालाला भाव मिळाला नाही तर त्याच्यासाठी आपल्याला काहीच उपयोग नाही.
काय चुकलं नाही.
मग यासाठी आपल्याला नवीन काहीतरी मार्ग शोधावा लागतो.
हा, शोधावं लागतो.
म्हणून ह्यांनी फळबाग बदलली, त्यानंतर दुसरे आणखीन द्राक्ष बाग मोडली, त्यानंतर आता हे नारळ आहेत, केळीचे झाड आहेत, त्यानंतर इकडे कापूस आहे, हे आणखीन एवढे पेरूचे जांब किंवा झाडं ठेवलेलेच आहेत आणि खूप जास्त प्रमाणात याला पेरू सुद्धा लागलेले आहेत.
हा. हा. शेती म्हणजे चट ती म्हणजे ती अशी
हा, आजच्या मागच्या 7-8 वर्षापासून ते स्वतः शेती करतात आणि या शेतीमध्ये त्यांनी अनेक मुलींना माहिती सुद्धा दिलेली आहे आणि बाहेरून अनेक ठिकाणाहून लोक सुद्धा भेटायला येतात.
लोक यायचे आमच्या गावात पायाला, म्हणते म्हणजे का हो मर्दाचं काय पाहता, बांगडीचं जाऊन पा शेती कसा बाग आला, कशी काम करती कशी नाही.
हा. हम्म. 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 म्हणजे पुरुषाचं काय शेत बघता तुम्ही, एका महिलेचं जाऊन बघा. हम्म.
बघा हा असं म्हणायचे.
हम्म.
मग मी म्हणजे लोकांचे पोरं काय करते, मग आपली पोरगी करती शेती, हा करती.
हा, एवढं चांगलं शेती त्याने मेहनतीने करतात. आता पाहुणे वगैरे किंवा आता लोक तर चांगलं माहित असतील की नाही, खरंच लांबून आपल्या गावामध्ये भेटायला येतात.
हा चांगलेच हा. हा भेटायला येतात. हा
आता गावच्या, आता जालन्यापासून किती लांब आहे आपलं गाव?
धान्य बसून येईन.
20-30 किलोमीटर असेल, 30 किलोमीटर.
हा 30 किलोमीटर.
कारण बऱ्याच लांबून खेड्यातून यावं लागतंय, रस्ता वाकडा तिकडा करत शोध घेत घेत, पण पूर्ण ओळख झाल्यामुळं चांगलं नाव झालेलं आहे त्यांचं.
हा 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 हा.
आणि शेती करायला खूप कष्ट लागतात.
हम्म. कष्ट लागतात मग.
लाईटीची काय सोय आहे इकडं?
लाइटिंग आहेच ना आता समजा.
सिंगल फेस येते का इकडं? नाही, सिंगल, फक्त थ्री फेस.
नाही आम्हाला नाही फ्री फेस.
लाईट गेली की झाला अंधार.
झाला अंधार.
आणि किती तास चालते दिवसा आणि रात्री आहे का लाईट?
हा. दिवसा म्हणजे आता आज बसून आम्हाला संध्याकाळची लाईट आहे.
हम्म. हम्म. हम्म.
6ला येते तर सकाळी 6लाच जाती.
हम्म. बर बर, ठीक.
हा पाण्याची.
मग माळव्याची वगैरे आणखीन काय शेती करणार आहेत का?
माळ्याची का आता फुलं लावेले याचे, झेंडूचे नाही ते, मग ते ढवळा हे ना ती फुलं लावली होती.
हम्म. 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 झेंडूचे का? हा. हम्म. हम्म. हम्म.
आता इथे हे वावरात फुलं होते, शेवंती शेवंती लावली होती.
ॲस्टर म्हणतात त्याला किंवा मग शेवंती म्हणतात त्याला. हा हा. हम्म.
इथं काढी 30-40 हजाराची.
हम्म. त्यांच्या तिकडच्या सासरकडले बी साथ देतात तुम्हाला.
हा हा.
बर बर, चांगली गोष्ट आहे. आणि आता राहणार ते इथंच आहे, 4 एकर शेती स्वतः बघणार आहेत आणि आणखीन त्याच्यामध्ये विविध प्रयोग करणार आहेत.
इथंच राहणार आहे. हा करणार आहे.
ठीक आहे. तर दुसऱ्या मुलींना पण शेतीकडे वळलं पाहिजे का आजी?
नाही नाही
हा, दुसऱ्या मुलींनी शेती करायला पाहिजे का नाही त्यांच्यासारख्या?
त्यांना करायलाच पाहिजे, करायला.
हा, यांच्याकडे बघून यांच्यासारखं धाडस करायला पाहिजे का नाही मुलींनी?
हा धाडीच पाहिजे. म्हणजे तिनं मर्दाच धाडीच घेतलेलं आहे खांद्याला खांदा.
हा, घाबरून जमतंय का मुलींनी आजकाल?
नाही, ती थैले उचलती, पोती उचलती, हाताला हात देऊन सगळं करते ती.
हा, मग पोते सुद्धा उचलतात का? हम्म. हम्म. हम्म.
ट्रॅक्टर आणती, तुमचं गाडी आणती मोठी.
हम्म. हम्म.
हा.
तर आपण या ठिकाणी पाहूया की त्यांचं ट्रॅक्टर आहे, त्या ट्रॅक्टर स्वतः चालवतात. मावशीनं म्हणजे त्यांच्या आईनं खूप चांगली माहिती आपल्याला दिलेली आहे आणि आज त्यांच्या काही कामानिमित्त बाहेर गेलेले आहेत जालनाला. तर आज आपण त्यांची ही माहिती स्वतः प्रत्यक्ष पाहिलेली आहे. अशा प्रेरणादायी कहाणीसाठी जास्तीत जास्त चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून महाराष्ट्रातील आणि भारतातील सर्व मुलींना की एक मुलगी 8 बहिणी 7 बहिणी असताना सुद्धा किती काम करू शकते, पूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण भारतात एक प्रेरणादायी उदाहरण बनू शकते, ही अभिमानाची गोष्ट आहे. द्राक्ष शेती आणि हेच ते ट्रॅक्टर आहे जे उमा क्षीरसागर ह्या चालवत असतात आणि पूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध झालेले आहेत आणि त्यांनी त्यांच्या कामातून ओळख निर्माण केलेली आहे. कुणी त्यांना सहकार्य केले नाही. तार वगैरे द्राक्ष बागासाठी असते आणि त्याला चालवायला आणि ह्याला विकत घ्यायला खूप मेहनत लागते. आपल्याला सांगताना खूप सोपं वाटतं की मुलीने शेती केली, पण ज्यावेळेस कुणाचा सपोर्ट नसतो, सहकार्य नसतंय, त्यावेळेस करणं खूप कठीण काम जात असते आणि पुन्हा लोकांचं बोलणं असतं आणि त्या सगळ्या गोष्टीतून हा सर्व रस्ता काढत ही दिशा द्यायची असते. जसं अंधार झाल्यानंतर सकाळचा सूर्य निघतो, तसा या समाजातून एक पूर्ण दिशा देणारे हे क्रांतिकारी तरुण आणि तरुणी निघत असतात. भेटूया मित्रांनो पुढच्या एका महत्त्वपूर्ण मुलाखतीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.